नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यारा कंपनीच्या YARA MILA complex म्हणजेच NPK 12-11-18 या खताविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांच्या परिचयाचे किंवा आपणाला मार्केटमध्ये उपलब्ध असलेले किंवा नाविन्यपूर्ण असे खत की ज्याला आपण YARA MILA complex या नावाने ओळखलं जातं, त्याच्या वापरण्याची योग्य वेळ असेल, योग्य पद्धत असेल किंवा डोस असेल, आपण कोणकोणत्या पिकामध्ये त्याचा वापर करू शकतो, त्याचबरोबर आपणाला त्याच्यामध्ये कोणकोणते घटक आढळून येतात, त्याची वापरण्याची कशा पद्धतीने वापर करावा याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपणाला YARA MILA complex की जे आपणाला NPK 12-11-18 पाहायला मिळते की ज्याच्यामध्ये आपणाला 12% नत्र, 11% आपणाला फॉस्फरस व 18% आपणाला पोटॅश पाहायला मिळते. त्याचबरोबर याच्यामध्ये सर्व मायक्रोन्यूट्रनसुद्धा पाहायला मिळतात, म्हणजे याच्यामध्ये मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, बोरॉन असेल व मॅंगनीज असेल हे सुद्धा पाहायला मिळतात. याच्यात आपणाला रॉ मटेरियल किंवा जे दाणे पाहायला मिळतात ते युनिफॉर्म फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळतात, म्हणजे थोडे लहान, त्याच्यापेक्षा मोठे म्हणजे मीडियम व त्याच्यापेक्षा मोठे असे पाहायला मिळतात की जे आपण खतामध्ये किंवा आपल्या पिकामध्ये फोकून देताना हे युनिफॉर्म फॉर्म्युलेशनमध्ये आपल्या शेतामध्ये पसरलेले पाहायला मिळतात की ज्यामुळे आपणाला पिकाला अवेलेबिलिटी असेल किंवा पिकाची जी कमतरता किंवा जी गरज आहे ते भरून काढलेले आपणाला पाहायला मिळते. याच्यामध्ये एक दाणा जरी पडला तरी आपणाला जे संपूर्ण खताच्या बॅगेमध्ये जे आपणाला घटक पाहायला मिळतात ते सुद्धा आपणाला एका दाण्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतात की ज्यामुळे पिकाची जी गरज आहे किंवा जी कमतरता आहे ती दूर करण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर याच्यामध्ये आपणाला जो फॉस्फरस आढळतो तो पॉलिफॉस्फेट स्वरूपातील फॉस्फरस आपणाला आढळतो की जो आपल्या पिकामध्ये अवेलेबल हा लवकर हा पिकाला अवेलेबल होतो. त्याचबरोबर जी फॉस्फरसची कमतरता असेल किंवा जी गरज आहे ती चटकन आपणाला दूर झालेली किंवा भरून निघालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आपणाला याच्यामध्ये जे पोटॅश पाहायला मिळते ते SOP फॉर्ममधील पोटॅश पाहायला मिळते, म्हणजेच सल्फेट ऑफ पोटॅश याच्यामध्ये पाहायला मिळते. याच्यामध्ये जे पोटॅश आहे ते क्लोरीन फ्री आहे की ज्यामुळे आपणाला आपली जमीन वाचवता, जमीनसुद्धा आपली जी रासायनिक खतामुळे खराब होणार आहे तीसुद्धा होणार नाही. त्याचबरोबर पिकाची जी अवेलेबिलिटी आहे किंवा जी गरज आहे ती आपणाला चांगल्या पद्धतीने पोटॅशची जी कमतरता असेल किंवा जी गरज आहे ती आपणाला भरून काढता येते. त्याचबरोबर यारामेला कॉम्प्लेक्सचा वापर आपण भाजीपाला पिके, फळपिके, ऊसासारखं पीक किंवा सर्व पिकामध्ये आपण याचा वापर करत असतो. परंतु प्रत्येक पिकानुसार किंवा प्रत्येक आपल्या पिकाच्या स्टेजेसनुसार याचा डोस बदलत जातो. म्हणजे लाँग टर्म पीक आहेत त्याच्यामध्ये आपणाला एकरी 50 किलो याचा वापर करायचा आहे. म्हणजे शॉर्ट टर्म भाजीपाला पीक असेल किंवा थोड्या कालावधीची जी पिकं आहेत त्याच्यामध्ये आपणाला एकरी 25 किलो हा याचा वापर हा फोकून देऊन करायचा आहे. याचा ड्रिपद्वारे सुद्धा आपण ॲप्लिकेशन देऊ शकतो, परंतु हे पूर्ण सोल्युबल होत नाही. थोडी रहाळ आपणाला खाली ड्रममध्ये किंवा आपण जे मिक्सचर करतो त्याच्यामध्ये राहिलेली पाहायला मिळते. कारण का याच्यावर आपणाला मायक्रोन्यूट्रनचं कोटिंग असेल, त्याचबरोबर याच्यामध्ये आपणाला जे फॉस्फरस असेल, पोटॅश असेल व NPK असेल हे पाहायला मिळते की ज्यामुळे आपणाला पूर्ण सोल्युबल झालेलं पाहायला मिळत नाही. परंतु जर आपण भिजत ठेवलं त्याच्यानंतर जी निवळी आहे ती जरी ड्रिपद्वारे दिली तरीसुद्धा आपणाला अतिशय सुंदर असा रिझल्ट हा आपल्या प्लॉटमध्ये आलेला पाहायला मिळतो. आपण भाजीपाला पिकामध्ये एकरी 25 किलो हा खतांच्या बेसल डोसद्वारे वापर करू शकतो. ऊसासारखं पीक असेल, द्राक्षासारखं पीक असेल किंवा जी फळ पिकं आहेत, लाँग टर्म पीक आहेत, त्याच्यामध्ये एकरी आपण 50 किलो याचा वापर करू शकतो. याच्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने जोमदार फुटवा असेल, कायिक वाढ असेल, त्याचबरोबर भाजीपाला पिकामध्ये चांगल्या पद्धतीने प्लॉटची डेव्हलपमेंट, रोपांची सेटिंग असेल, फ्लॉवरिंग असेल, तसेच ज्यावेळी हार्वेस्टिंग चालू होतं मालाला चांगलं वजन मिळणे, चांगली चकाकी राहणे यासारखे बदल किंवा यासारखे परिणाम हे आपणाला पाहायला मिळतात. मार्केटमध्ये याचं पॅकिंग हे 25 किलोमध्ये आपणाला अवेलेबल आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.